नमस्कार मित्रांनो, आर्वी येथील महेश उर्फ गुड्डू चुडिवाल यांच्या मालकीच्या जयनारायण गणेशराम जिनींग प्रेसिंगला रविवारी दिनांक सोळाला भर दुपारी दोन वाजताच्या सुमारास आग लागून कापूस गाठीसह अंदाजे वीस लाख रुपयाचा माल जळून खाक झाला. आग लागण्याचं कारण कळू शकलं नाही. आग लागल्याची माहिती मिळताच पोलीस उपनिरीक्षक गीतांजली गारगोटे यांच्यासह पोलीस ताफा ताफा घटनास्थळी पोहोचला. यात दिगंबर रुईकर, नीरज लोही, सागर पाचोडे, बाबासाहेब गवळी, सूरज रिठे, राकेश शिवणकर, पंढरी केंद्रे यांचा समावेश आहे. तर दुसरीकडे आर्वी नगरपालिकेच्या दोन्ही अग्निशमन दलाचे बंब सुद्धा पोहोचले आणि अवघ्या दोन अडीच तासात आग आटोक्यात आणली असली तरी आतून आग धगधगतच होती. अग्निशमन दलाचे प्रयत्न सुद्धा सुरूच होते. यात कापूस गाठी व टीन शेडसह प्रोसेसिंग मशीन सुद्धा जाळ जळल्या असून आग लागल्याचं कारण कळू शकलं नाही. पुढील तपास ठाणेदार सतीश डेहनकर यांच्या मार्गदर्शनात पोलीस विभाग करीत आहे. मित्रांनो, आपल्या परिसरात घडणाऱ्या घटना अथवा दुर्घटना आम्हाला कळवा. शिवाय राजकीय, सामाजिक, धार्मिक, सांस्कृतिक घडामोडीची माहिती आमच्यापर्यंत पोहोचवा. त्याला प्रसिद्धी देऊन न्याय मिळवून देण्याकरता प्रयत्न केला जाईल. कुणाचीही गय केल्या जाणार नाही. आमच्या Tejovalaya यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबा. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भारत, जय हिंद.